काय काय वाटते, कोल्हापूरचा विकास व्हायला पाहिजे? कसा व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे ना.
व्हायला पाहिजे.
अहो, राजकारण जे वरची लोक आहेत त्यांनी करायला पाहिजे ना सगळं.
पण कोल्हापूरची लोक तर फक्त गटन तट यातच बसलेत अडकून.
सगळं सिटी तशीच मग पाहिजे. त्याचं पाय खाली वड, त्याचं पाय खाली वड, विकास तर व्हायला होता तुला. मग ते मरगड मग ह्यो होणार आहे त्याच्या फरकडत चाललाय.
भरकडत चाललाय. कोल्हापुरात IT park व्हायला पाहिजे, विकास व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे हो, व्हायला पाहिजे ना. होणाऱ्या गोष्टी होऊन देत नाही म्हणजे काय यायला पुढचं आयुष्य भविष्य पुढचं काय व्हायचं त्याला मुलांचं.
बरोबर.
हा.
काय वाटते, कोणता गट जो आहे, कोणती सत्ता कोल्हापुरात यायला पाहिजे जो विकास करेल?
आता लावली आहे ताकद भाजपनं, पण आता बघूया काय होतंय. <laughs>
एकंदरीत केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे. हा, बरोबर.
भाजप काय पाहिजे ना, सगळं ताब्यात आहे म्हणजे.
म्हणजे जर महानगरपालिकेवरती भाजपची सत्ता आली तर ते करू शकतात असं तुम्हाला वाटतंय?
करू करू करणार.
करू शकतात.
चालेल.
म्हणजे कोल्हापूरकरांनी गट तट न बघता विकास बघायला पाहिजे.
विकास विकास व्हायला पाहिजे.
तुमचं काय आहे, गट तट की विकास काम आहे?
विकास कामा आम्हाला पेटबीट काय नाही, कुठल्याही पक्षात असून दे, विकास झाला पाहिजे. पुढचं भविष्य घडत गेलं पाहिजे ना मुलांचं.
बरोबर.
<laughs> तुम्ही असं जर किस्मत ठेवलं आणि जास्त खड्ड्यात जाणार तुम्ही.
बरोबर.
<laughs>